मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, आता गेल्या आठवड्यात जे काय पाऊस झाला, हे पाऊस म्हणजे सगळ्याला जारीला आणलं आणि आणखीन काही काही भागात पाऊस नाही बरं का. पण ही जी काय पाऊस नसल्याचे कारणं हे ते बरेचसे आहेत, तर त्याच्यात नुसतं शेतकरी जिम्मेदार नाही. कुणी उठलं की सुटलं काय म्हणतंय शेतकऱ्यांना असं करावं, झाडं लावावं, हे करावं. अहो, शेतकऱ्यांनी काय सगळं गुत्त घेतलं नाही, आहे का नाही? बरं जाऊ दे, ते विषय नंतर घेऊ. तर आज तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे की जे काय आपल्याला निसर्गाने काही काही गोष्टी संकेत दिलेल्या असतात, ह्या पावसाच्या बाबतीत म्हणा, जमिनीत विहिरीचं विहीर कुठं खोदायची, पाणी कोणत्या भागात आहे, किंवा येणारा काळचं कसा राहणार आहे, पाऊस काळ कसा राहणार आहे, पिकावर रोग किडी आली तर त्याला तसं त्याचं नियंत्रण कसं करायचं, शेती कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला निसर्गाने समजून सांगितलेल्या आहेत. म्हणजे एक संकेत दिलेले असतात. ते संकेत म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो. मागे एक आपण शॉर्ट व्हिडिओ दिला होता की त्याच्यात जी काय सुगरण असते आपली, ही सुगरण ती घरटं बनवते त्याच्यासाठी. आणि हे घरटं कसं बनित असते मित्रांनो, पाच सहा घरटे बनित आहे. जी काय सुगरणीचा जी काय नवरा असतो, हे ती काय करते चिमणा, हे ते चिमणा त्याचं घरटं बनित. आणि चार पाच घरटे झाल्यावर तिला सुगरणीला जे घरटं पसंत पडन, सुगरणीला काय आहे, जे घरटं पसंत पडन तेच घरटं ती त्या घरट्यामध्ये तिचे ते अंडे उभवा ठेवते. आणि नंतर ते तिचा असं वाटतं, निसर्गाने तिला अशी देणगी दिलेली, अशी बुद्धी दिलेली की तिलाच फक्त समजते आणि जे घरटं बनवतंय त्याला ते समजत नाही. बघा निसर्गाची किमया. आणि मी हे थोडक्यात सांगतोय की बा आपल्याला काही काही गोष्टी निसर्गाच्या ते आपल्याला सुद्धा काही काही लोप पावत चालल्यात आणि ते आपल्याला समजण्याच्या पलीकडच्यात. म्हणून मी तुम्हाला ह्या थोड्या थोड्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी काय त्याच्यातला काय तज्ज्ञ नाही, मी काय अभ्यासक आहे आपल्या शेतीमधला, सेंद्रिय शेतीमधला आणि आपले जे काय काम चालू आहे त्याच्यामधला. तर हे जे काय घरटं आहे का, हे घरटं निसर्गाने म्हणजे निसर्गाने जे काय बुद्धी दिलेली असते, हे जे काय घरटं त्याने बनलेलं असते, ह्या घरट्यामध्ये तिला असं वाटतंय की ह्या घरट्यामध्ये आपल्याला आपले पिल्ले म्हणा, आपले अंडे म्हणा, आणि येणारा काळा म्हणजे का पाऊस काळ राहणार आहे, ह्या पाऊस काळामध्ये आपले आपण सगळे सुरक्षित राहू म्हणून त्याच्यामुळे ते घरटं तिला पसंत पडतंय. म्हणजे चार पाच घरटे बनवितात आणि नंतर त्याच्यातच ती अंडे उगवती आणि त्याचे ते पुढची पिढी घडती. आता हे झालं. आता जुने तुम्हाला विहीर दिसत असेल, एखाद्या विहिरीमध्ये असे फांद्या गेलेल्या असतात आणि त्या फांद्याला असे घरटे बनलेले असतात.
तुम्ही जुने विहीर बघितलेल्या असेल, आता ही नवीन विहीर आहे, हे तर काय जवळपास झाड बीड काय उगारलेलं नाही, पण त्या झाडा जे काय उगारलेले असतात त्याचे वाकडे तिकडे झाडं असतात, ते मध्ये गेलेले असतात, त्याचे फाटे गेलेले असतात, त्याला घरटे बनलेले असतात आणि कितीतरी असे त्याच्यात ते सुगरणीचे खोपे त्याला बनलेले असतात. पण जुने लोक काय म्हणायचे की बाबा ह्या वर्षी पाऊस काळ चांगला राहणार आहे. काय म्हणायचे? ह्या वर्षी पाऊस काळ चांगला राहणार आहे. आणि तुम्हाला आणखीन सुद्धा बघा तुम्ही ज्याला ज्याला आठवतंय आणि ज्यांनी ज्यांनी खरंच ह्या गोष्टी अनुभवल्यात, निसर्गाचे संकेत पाहिलेले, त्यांनी कमेंटमध्ये सांगा की आमच्या आमच्या शेतामध्ये असे असे घरटे तयार केले होते सुगरणीने. पण तुम्हाला एक सांगतो, जिथपर्यंत पाणी का जिथपर्यंत पाणी त्या पाणी याच्या आधी फक्त एक फुटाचं अंतर सोडून तिथं तेवढं ते घरटं बनित असते सुगरण. म्हणजे निसर्गाने बघा तुम्ही कसे आपल्याला संकेत दिलेले असतात, त्याला बी कशी बुद्धी दिलेली असते. आता इथं जे काय घरटे बनलेले असतात का हे घरटे बघितलेत आपण तर तिथपर्यंत पाणी येईन ह्या हिशोबाने त्या सुगरणीने घरटे बनलेले. आणि त्यावेळेस जुने लोक काय म्हणायचे, घरटे हे बनलेल्या विहिरीमध्ये त्यांच्या बघितल्याच्या नंतर काय म्हणायचे की बाबा यावर्षी पाऊस काळ भरपूर राहणार आहे आणि त्या घरट्याच्या खाली आपल्याला पाणी राहणार आहे, म्हणजे घरट्यापर्यंत पाणी येणार आहे आणि ह्या वर्षी आपला सुकाळ होणार आहे, आपली सुगी चांगली येणार आहे. म्हणजे निसर्गाने जे काय संकेत दिलेले होते ते आपण आपले जे काय पूर्वज होते, आपले जे काय जुने लोक होते, हे जुने लोक आपल्याला सांगायचे. पण आज मोबाईलच्या ह्याच्यातमध्ये आपण त्या सगळ्या गोष्टी विसरून गेलो आणि आपल्याला ह्या जुन्या गोष्टी कोणी सांगत बी नाही आणि आपण आपली मानसिकता बी नाही ती समजून घेण्याची आणि ऐकण्याची. आपल्याला काय सोशल मीडियावर एखादं कोणीतरी रील बनवली, त्या रीलमध्ये आपण गुंगत, पण ह्या गोष्टी लोप पावत चाललेल्या आहे. ह्या गोष्टी आपल्याला कुठेतरी पुढच्या पिढीसाठी देणं आपलं एक कर्तव्य आहे आणि आपलं ते काम आहे. आणि आपण म्हणतात ना जगाचा पोशिंदा शेतकरी आहे का नाही, खरंच जगाचा पोशिंदा आहे. आणि ह्या गोष्टी आपण जर केल्या तरच पिढीसाठी ही माहितीची काय ही शिदोरी काय ही शिदोरी पुढं पुढं ती चालत राहणार आहे. अहो जुने लोक काय येडे नव्हते. जुने लोक बघा तुम्ही, हे म्हणजे ते ना कोणतरी सांगायचे जुने, त्यांचे आजी आजोबा सांगायचे म्हणून ते पुढच्या पिढीला ते आपल्यापर्यंत सांगत आले. पण त्यांच्यापर्यंत त्यांचे आजी आजोबा, त्यांचे आजी आजोबा, त्यांची जी काय पिढी होती मागची मागची मागची, त्याला कोणी सांगितलं? ह्या गोष्टी आपल्या लक्षात येतात का? त्या चिमणा चिमणीला कोणी सांगितलं की तिथपर्यंत पाणी येणार आहे, तिथपर्यंतच आपला खोपा बनवा, आपलं घरटं बनवा, सुगरणीला कोणी सांगितलंय? ह्या गोष्टी आपल्या थोड्याशा लक्षात यायला पाहिजे. आणि ही निसर्गाचे संकेत आहेत. हे आज आपण बघितलं असेल की बाबा कोणतरी सांगतंय पुढच्या आठवड्यात पाऊस काळ चांगला राहणार आहे, पण ह्या निसर्गाने आपल्याला महिना दोन महिन्यांनी सांगितलेलं आहे. ह्याच्या अगोदर मी मी सहदेव भाडोळीमध्ये तुम्हाला जे काय अनुभव आहेत, संकेत आहेत, ते सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की चैत्र पौर्णिमेला ज्यावेळी ढगाळ वातावरण राहील त्या दिवशी पाऊस काळ, त्या वर्षी पाऊस काळ चांगला राहणार आहे. ह्याच्या अगोदर बी आपण व्हिडिओ दिलेले.
तेच आहे, ऋषी ऋषी मुनींनी जे काय चार चार पाच पाच हजार वर्षापूर्वी ग्रंथ लिहिलेत, पराशर ऋषींनी ग्रंथ लिहिलेला आहे, सहदेव भाडोळी मराठी ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये बघा तुम्ही एवढी माहिती एवढी माहिती सखोल माहिती. वृक्षायुर्वेद नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये रोगकीड कशी पडणार आहे, कशी पडली, त्याचं नियंत्रण कसं करायचं, त्याच्यावर काय फवारायचं, वाळलेलं झाडसुद्धा म्हणजे वाळत चाललेलं झाडसुद्धा त्याला जिवंत कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्या ग्रंथामध्ये. पण आपण त्या गोष्टी विसरत चाललो. आपल्याला काय वाचन नावाचं हे बंद झाल्यामुळं आपल्याला पुढच्या पिढीला काय सांगायचं आणि काय शिदोरी द्यायची हे आपल्या म्हणजे डोक्यात बसणाऱ्या गोष्टी नाहीत. कारण वाचन बंद झालं. आपण काय जुन्या लोकांकडे कान कानडोळा करतो, कारण माहिती का, ह्या गोष्टी पुढच्या पिढीपर्यंत जाणं खरंच महत्त्वाचं आहे. कारण आज आपण जर नाही सांगितलं तर पुढं कोणा कोणीसुद्धा ह्या गोष्टी सांगणार नाही. वृक्षायुर्वेद वृक्षायुर्वेद पराशर ऋषींनी त्यांचा ग्रंथ लिहिलेला आहे पराशर म्हणून, बृहत्संहिता आहे. असे संहिता पहिले लोक संहिता म्हणायचे, म्हणजे ग्रंथ नव्हते, एक संहिता तयार करायचे. म्हणजे संहिता तयार केलेल्या होत्या आपल्या ऋषीमुनींनी. त्या संहिता पुढं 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 चलत आल्या आणि त्याचे ग्रंथ तयार करण्यात आले. आणि त्या ग्रंथाचे त्या ज्या ऋषींनी लिहिलेले त्यांचं नाव तिथं देण्यात आलेलं होतं. म्हणून आपल्याला ह्या ग्रंथाचं वाचन जर केलं, आपल्या शेतीमध्ये त्याचा फायदा होतोय, पशुपक्षाला फायदा होतोय आणि आपल्या सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी त्याच्यात असं काय नाही म्हणून नाही सांगा. आज मोबाईलवर बघत आपण सर्च केलं की ती येतं आणि त्याच्यावर माहिती भेटते. पण हे आजचं झालं, पण चार चार पाच पाच हजार वर्षापूर्वी पुढं काय होणार आहे, आत्ता काय होणार आहे, आता काय चाललंय, ह्या सगळ्या गोष्टी तिथं त्यावेळेस लिहून ठेवलेल्या आहेत. कुठं होतं विज्ञान, ते कुठं होतं? त्या गोष्टी आपल्याला निसर्गाच्या जे काय संकेत आहेत का, कमीत कमी आता ते जरी नाही झालं तरी आपल्याला निसर्गाने जे काय संकेत दिलेले आहेत त्या संकेतानुसार त्याचा अभ्यास करायचा, त्याचा अभ्यास घेऊन आपल्याला पुढच्या पिढीला देत चालायचं आणि ते अनुभवायचं आहे. नुसतंच काहीतरी घ्यायचं, मीडियाचा वापर करायचा आणि काहीतरी ते नाही. आपल्याला त्याचा अभ्यास करून त्याचं सगळं गणित मांडून त्याचं विज्ञान आपल्याला शेतीमधलं विज्ञान आपल्याला हे करून आपल्या शेतीमध्ये प्रयोग करायचे आणि आलेले अनुभव सगळ्या आपल्या शेतकरी बांधवाला. आज जे काय करतो का आपण आपल्या आमच्या शेतीमध्ये सगळं वृक्षायुर्वेदनुसार चालतो आणि जे काय ग्रंथानुसार आहे सगळ्या ग्रंथानुसार आपण शेतीमध्ये प्रयोग केले. आणि तुम्हाला आतापर्यंत जे काय आपण औषधाचे हे औषध हे दिलेले आहेत ना, सगळे सगळे त्याच्यात फॉर्म्युले दिलेले आहेत. फक्त जे काय प्रमाण आहे हे ते सगळं आपलं अनुभवाने घेत चालायचं.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो तेच कमेंटमध्ये का सांगा. माहिती आवडली असली तर पुढं पुढं सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या एक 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 ग्रंथामधल्या तुम्हाला सांगत चलन. तशा तुम्ही कमेंट करा. त्यांना भाऊ तुम्ही म्हणतात आम्हाला त्या पद्धतीने आम्हाला त्या ग्रंथामधल्या काही गोष्टी पुराव्यासहित देत चला, तर पुराव्यासहित देतो तुम्हाला त्याच्यामध्ये. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.